अजित पवार, प्रफुल्ल शेठ यांच्यावर आरोप होता, झाली आता वॉशिंग मशीन.
नाही म्हणजे आम्हाला का नोकरीवर घेणार होते ते.
काय काय ना धन्येश्वर साखर कारखाना.
हा साखर कारखाना.
सध्या दूध डेअरी चालू आहे तिथं मेंढे साहेबाची. आता सुनील मेंढ्याला आहे का अनिल मेंढ्याला आहे एवढी माहिती नाही.
काय सांगाल, अबकी बार मोदी सरकार असा नारा लावला जात आहे, तुम्हाला काय वाटते?
मला तर नाही वाटत, तडीपार.
अबकी बार चारसो पार मोदी सरकार असा नारा दिला जाते, काय सांगाल?
नाही, आम्हाला पसंत नाही.
आता सध्या सांगता नाही साहेब, पण बी जे पीला कहर आहे या क्षेत्रात.
बी जे पीच्या नावावरती सुद्धा हे जे खासदार आमदार होतात हे स्वतःचा स्वार्थ साधून
म्हणजे क्विंटलला अडीच हजार रुपये भाव पाहिजे आणि पाचशे रुपये क्विंटल बोनस पाहिजे.
पंधरा लाख रुपये तुम्हाला मिळाले का?
नाही.
तसं भाजपाच्या काळात तर काही खूप परिवर्तन झालं नाही. ते काँग्रेसचे मतदान खातीलच.